कर्जत नगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडून धडक कारवाई. मालमत्ता कर थकविल्याने फ्लॅट केले सील. कारवाई झालेल्या संबंधितांनी या कारवाईबाबत प्रतिसाद न दिल्याने शासन नियमाप्रमाणे ते फ्लॅट नगरपालिकेकडे हस्तांतरित केले जाईल, असे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांचे प्रतिपादन. रायगड जिल्ह्याच्या कर्जत नगर परिषद हद्दीत थकीत मालमत्ता कर एकतीस मार्च अगोदर जमा करा अशा लेखी सूचना वारंवार देऊनही तो काही नागरिकांकडून जमा झाला नाही. त्यामुळे नगर परिषदेच्या मालमत्ता कर विभागाकडून धडक कारवाई करण्यात आली. मालमत्ता कर न भरल्यामुळे तीन फ्लॅट सील करण्यात आले आहेत. कर्जत नगर परिषद हद्दीतील दहिवली येथील ब्राह्मणाळीमधील नृसिंग अपार्टमेंटमधील L I C housing finance यांनी श्रीमती मंगल प्रधान यांच्याकडून दोन हजार आठ साली नऊ फ्लॅट विकत घेतले होते. तेव्हापासून आजपर्यंत या फ्लॅटचा मालमत्ता कर कर्जत नगर परिषदेकडे जमा करण्यात आला नाही. साधारण चार लाखांच्या पुढे मालमत्ता कर थकीत असल्याने नगर परिषदेच्या मालमत्ता कर विभागाने हे फ्लॅट सील करण्याची कारवाई राबविली. नगर परिषदेचे कर निरीक्षक सचिव सोनावणे, बांधकाम लिपिक रवींद्र लाड, लिपिक बप्पू बहिराम, शिपाई निकेश फाळे या टीमने ही कारवाई केली आहे. दरम्यान कारवाई झालेल्या संबंधितांनी या कारवाईबाबत प्रतिसाद नाही दिला तर शासन नियमाप्रमाणे एक रुपये नाममात्र शुल्क आकारून ते फ्लॅट नगरपालिकेकडे हस्तांतरण केले जाईल, असे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी सांगितले आहे.
L I C housing finance limited या कंपनीनं श्रीमती प्रधान यांच्याकडून दोन हजार आठमध्ये नऊ फ्लॅट विकत घेतले होते, परंतु तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी कुठलीही घरपट्टी आपल्याकडं भरलेली नाही. वारंवार त्यांची संपर्क साधून कुठलीही त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे त्यांचे नऊ फ्लॅट आज आम्ही सील करण्याची मोहीम हाती घेतली आणि नगर परिषदेने ते सील केलेले आहेत. भविष्यात त्याच्यावर त्यांनी अजून प्रतिसाद जर नाही दिला, थकबाकी नाही भरली तर एक रुपया नाममात्र शुल्कामध्ये ती नगरपालिकेच्या नगरपालिकेकडे हस्तांतरित करून घेण्याची आम्ही कारवाई करत आहोत. आणि नागरिकांकडून सुद्धा चांगल्या पद्धतीने आता सध्या प्रतिसाद मिळतो आहे. अशा प्रकारची कटू कारवाई कोणावर होऊ नये याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी, कारण मालमत्ता कर भरणं हे प्रत्येक नागरिकाचं प्रथम कर्तव्य आहे आणि सर्व मालमत्ता कर वसूल करून घेणे घेणे ही प्रत्येक आमच्या स्टाफची जबाबदारी आहे. त्यामुळं अशा कटू कारवाईची वेळ कुणावर येऊ नये आणि स त्यासाठी सर्वांनी नगर परिषदेला सहकार्य करावं असं मला सर्वांना आव्हान करावं असं वाटतं.
Sahaj Samachar Dipak Patil, कर्जत.